माजलगाव धरणामध्ये पाण्याचा विसर्ग सध्या चालू आहे. गेल्या अनेक दिवसापासून माजलगाव हे धरण मृत साठ्यामध्ये होतं. जवळपास 2 महिने पावसाळा चालू झाला तरी दमदार पाऊस न झाल्यामुळे माजलगावचे धरण हे मृत साठ्यातच होते. परंतु 2 दिवसापासून मराठवाड्यासह बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडल्यामुळे आता माजलगाव धरणाचा पाणीसाठा आता हळूहळू वाढत आहे. माजलगाव धरणामध्ये जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बीड येथील बिंदुसरा धरण देखील ओव्हरफ्लो झाल्यामुळे त्या धरणातील पाणी देखील माजलगावच्या धरणामध्ये सोडण्यात आलेलं आहे. मृत साठ्यामध्ये असलेले माजलगावचे धरण एका दिवसामध्ये जवळपास 18% इतके भरलेले आहे. आज नवीन अपडेट समोर आलेले आहे. या नवीन अपडेटनुसार माजलगावचे धरण जवळपास 20.9% इतके भरलेले आहे. जायकवाडीतील उजवा कालवा तसंच बिंदुसरा व सिंदफणा नदीतून माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक सध्याही चालूच आहे आणि जवळपास 20.9 इतके हे धरण भरलेले आहे. आणि माजलगाव धरण परिसरामध्ये देखील सध्या पावसाचा जोर देखील कायम असल्याचे पाहण्यास मिळत आहे. गेल्या 2 दिवसापासून बीड जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाल्यामुळेच बिंदुसरा धरण देखील ओव्हरफ्लो झाल्याने त्या धरणातील पाणी माजलगावच्या धरणात सोडण्यात आलेलं आहे. आज तुम्ही पाहू शकता, माजलगावचे हे धरण आहे आणि हे धरण आता मृत साठ्यामध्ये होते, परंतु गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळत असल्यामुळे माजलगाव धरण मृत साठ्यातून आता थेट 20.9% इतकं भरलेलं आहे आणि ह्या धरणामध्ये सध्या पाण्याची आवक चालूच आहे. अशीच माजलगाव धरणाविषयीची अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.